नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मेमध्ये कोणती पिकं करायची हा बऱ्याच शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला आहे आणि म्हणून आज मेमध्ये मी तुम्हाला काही पिकं सांगणार आहे. ही पिकं अशी असणार आहेत की जे तुम्हाला कन्फर्म चांगले पैसे देऊन जातील. याच्यामध्ये रिस्क अजिबात असणार नाही. रिस्क का नाही? कारण बरेच पिकं असे आहेत की ज्यांचा भाव आत्ता कमी आहे, पुढंही कमी राहू शकतो, कारण मार्केट सांगता येत नाही. आत्ताची परिस्थिती अशी आहे की बऱ्याच ठिकाणी अवकाळी पाऊस जरी झाला असला परंतु त्या लागवडीवर कंट्रोल काही राहणार नाही, लागवडी भरपूर प्रमाणात होत राहणार. म्हणून तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये अशी काही पिकं सांगेल की ज्या पिकामध्ये रिस्क खूप कमी असेल, रेट चांगलं मिळेल, उत्पन्न चांगलं मिळेल आणि फवारण्यासुद्धा कमी असतील. तर अशीच पिकं आज घेऊन मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, याच्यामध्ये पहिलं पीक आहे झेंडू. आता झेंडू फक्त त्या शेतकऱ्यांनीच करायचा आहे ज्या शेतकऱ्यांकडं मार्केट जे आहे हे अगदी जवळ आहे. लांब मार्केट शोधण्याची तुम्हाला गरज पडत नाही. साधारण 30-40 किलोमीटरपर्यंत फुलाचं मार्केट आहे, अशाच शेतकऱ्यांनी झेंडू करायचा आहे. आता अशा शेतकऱ्यांनी का, तर कधीकधी काय होतं की ज्या ठिकाणी मार्केट अवेलेबल नाही आहे किंवा तिथून लांबपर्यंत मार्केट अवेलेबल आहे, लांबवर दूरवर मार्केट आहे, तर अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला रेट हा कमी मिळाला जातो. रेट जर कमी मिळायचं नसेल असं जर तुम्हाला वाटत असेल तर सांगितल्याप्रमाणेच करायचं आहे. जवळची बाजारपेठ असेल तरच झेंडू लागवड करायची किंवा एखादं ट्रस्ट असेल ज्या ठिकाणी फुलं वगैरे लागतात तर अशाच ठिकाणी झेंडू लागवड करा. दुसरं पीक हे बीन्स किंवा चवळी. बीन्सलासुद्धा सध्याच्या परिस्थितीमध्ये चांगला रेट चालू आहे. 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, अगदी 45 रुपयापर्यंत रेट मिळतो. आता प्रत्येक मार्केटमध्ये रेट वेगळा आहे म्हणून तुम्हाला 30 ते 45 रुपयापर्यंत रेंज सांगितली आहे. आता याच्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटी आहेत, तुम्ही थोडासा रिसर्च करा किंवा तुमच्या मार्केटमध्ये कोणती व्हरायटी जास्त चालते ह्या व्हरायटीचा शोध घ्या आणि ती व्हरायटीची लागवड करा. चवळी पीक असं आहे की सर्वसाधारण 10 गुंठ्यामध्ये तुम्हाला रोज 500-1000पर्यंत अगदी आरामात रोज मिळून जातो. एक 10 गुंठ्यामध्ये सीड लावल्यानंतर तुम्हाला अगदी 80 किलो माल तर मिळेलच. 40 किलो, 80 किलो, कधीकधी 20ही मिळू शकतो, परंतु चांगलं उत्पादन देणारं हे पीक आहे जे तुम्ही लागवड करू शकता. याच्यानंतर तिसरं जे पीक आहे तर हे तिसरं पीक आहे झुकिनी. आता झुकिनीचा रेट जर तुम्ही पाहिला तर झुकिनीचा रेट आत्तापर्यंत रेट हा जो आहे हा कमी होता. साधारण 30 रुपये आत्ताच्या कंडिशनला रेट चालू आहे. आता बरेच शेतकरी म्हणतील की याला तर 30 रुपयामध्ये परवडत नाही, खूप कॉस्टली जातं. तर मित्रांनो पहा, या झुकिनी पिकामध्ये फक्त रोप हे महाग असतं, म्हणजे बियाणं महाग आहे. पण नियोजन करण्यासाठी तुम्ही जर ताकंडीचं नियोजन जर केलं तर तुमचा 50% फवारण्यांचा खर्च कमी होतो. तुम्ही जर याला जास्त फवारण्या करत बसला तर त्याच्यावर व्हायरस हा येणार. आणि लागवड करताना त्याच्यामध्ये काय करायचं की दोन्हीही व्हरायटी मिक्स करायचे नाही आहेत किंवा शेजारी शेजारी प्लॉट घ्यायचा नाही आहे. तुम्ही कोणतीही एक करा, एकतर पिवळी करा किंवा हिरवी करा. बियाणं निवडताना इंजा झायडन कंपनीचं निवडा, जेणेकरून तुम्हाला रोपांमध्ये किंवा त्याच्या क्वालिटीमध्ये काही कॉम्प्रोमाइज होणार नाही. 30 रुपये जरी रेट मिळाला तरी साधारणतः 10 गुंठ्यामध्ये तुम्ही अगदी 2 टनापर्यंत उत्पन्न घेऊ शकता. 30 रुपये जर रेट मिळाला तरी तुम्ही त्या हिशोबाने पहा, 2 टन सोडा, 1 टन जरी मिळाला, आता 2 टन हे कंपनीचं रिकमेंडेशन आहे. मी म्हणतो की आपल्याला 10 गुंठ्यामध्ये 1 टन मिळू द्या, एकरी फक्त 4 टन मिळू द्या, तरी साधारण 1.25 लाख रुपयापर्यंत आपल्याला त्याचं उत्पन्न होतं. ताकांडीचं नियोजन जर केलं तर साधारणतः 20,000 रुपयामध्ये तुम्ही 60 दिवसांचं नियोजन करू शकता, 60 ते 70 दिवसांचं, आणि या पिरियडमध्ये तुमची झुकिनी जी आहे ही संपून जाते. पण तुम्ही जर रासायनिककडे वळालात तर मग मात्र तुमचा खर्च हा जास्त होणार आहे आणि तुमचा जो प्रॉफिट रेशिओ आहे हा खाली येणार आहे. कोणत्याही पिकाकडं खूप वेगळ्या दृष्टीने पाहू नका, खूप पैसा देऊन जाईल या दृष्टीने पाहू नका. म्हणून झुकिनीसुद्धा हे एक चांगलं पीक आहे जे मी तुम्हाला सजेस्ट करतोय. का तर तुमचं जे बजेट आहे साधारण 75,000 ते 1.5 लाख या प्रमाणामध्ये ठेवा. म्हणजे 20 गुंठे असेल तर साधारणतः 70, 75, 80 हजार रुपये, जर 1 एकर असेल तर 1.5 ते 1.75 लाख रुपये. बस, याच्या पुढे जाऊ नका. याच्या पुढे जाण्याचा जर तुम्ही प्रयत्न केला तर तुम्ही तिथं लॉसमध्ये जाणार. त्यानंतरचं पुढचं जे पीक आहे तर हे आहे लाल कोबी. आता लाल कोबी तुम्ही आत्ता मेमध्ये पण करू शकता किंवा जूनमध्ये करू शकता किंवा जुलैमध्ये सुद्धा करू शकता. लाल कोबीला साधारण आता 10 रुपये नगाला रेट मिळतोय. 10 रुपये नग म्हणण्यापेक्षा 10 रुपये किलो आताचा सध्याचा रेट चालू आहे. एक गड्डा साधारण अर्धा किलोपर्यंत भरतो. आपण सुद्धा लाल कोबीची लागवड केली आहे, परंतु माझ्याकडं पाणी पूर्ण कमी पडलं आहे आणि प्लॉट आता गेल्यात जमा आहे. तुम्ही मागे सुद्धा पाहू शकता की कशा प्रकारे इकडे कंडिशन आहे. म्हणजे पूर्ण आता डांगर जे आहे, डांगरचं सुद्धा वेल पूर्ण वाळून गेलेत, कारण पाणी पुरत नाही आहे. पाणी साधारणतः 15 दिवसाला रोटेशन पडतं आहे. 15 दिवसाच्या नंतर म्हणजे 15 दिवसाचा पूर्ण गॅप पडतो आणि हा गॅप पडल्यामुळं एवढी हीट पडते की त्याच्यामध्ये प्लॉट हा सस्टेन होत नाही आहे. आता जवळजवळ उत्पन्न जर सांगायचं ठरलं तर साधारणतः एक 10 टनापर्यंतच फक्त उत्पन्न मिळू शकतं, कारण हीट एवढी भयानक पडते, त्या हीटमध्ये प्लॉट राहत नाही आहे. तर तुम्ही डांगरसुद्धा हे पीक करू शकता, पण लक्षात ठेवा, तुम्हाला जर जागेवर 5 रुपये जर परवडत असेल तर तुम्ही तो करू शकता, नाहीतर हात विक्री म्हणजे लोकल मार्केटला जरी नेला तरीसुद्धा तुम्हाला तिथं तो परवडेल. पण तुम्ही आता सध्या मेमध्ये लागवडी करू नका, जूनमध्ये सुद्धा लागवड करू नका. साधारणतः जुलैच्या आसपास तुम्ही जर लागवड केली तर एक उत्पन्न पण चांगलं मिळेल, रेट जरी कमी मिळाला तरी पैसे होऊन जातात. सध्याच्या कंडिशनमध्ये टेम्परेचर खूप जास्त आहे, तुम्हाला वेल जे आहेत हे वाचवता आले पाहिजे. एक महिना जो आहे हा खूप कठीण असणार आहे, त्यामुळं एक महिना जाऊ द्या आणि पुढचा एक महिना म्हणजे एक महिन्याचं कॉम्प्रोमाइज करा. डांगर जर केलं तर तिथंसुद्धा तुम्हाला चांगलं उत्पन्न मिळून जाईल. VNR किंवा दिशा किंवा माहिको हे जर वाण तुम्ही लावले तर साधारणतः एकरी 15 ते 20 टन अगदी आरामात मिळून जातं. आपल्याला पाणी कमी पडलं तरीसुद्धा आपण त्याच्यामध्ये 14 ते 15 टनाचं सॉरी 14 टनाचं उत्पन्न आपण त्याच्यामध्ये घेतलं. जर पाणी जास्त असतं तर आणखी साधारणतः 8 ते 9 टन डांगर आपल्याला जास्त मिळालं असतं.
म्हणजे उत्पादन कमी नाही आहे, रेट जरी कमी मिळाला तरी उत्पन्न तुम्हाला मिळून जाईल. उत्पन्न चांगलं काढा, बाकी विशेष काही नाही आहे. आणि फक्त उत्पन्न काढायचं म्हणून वेगवेगळी खतं, वेगवेगळे डोस, कंटिन्यू स्प्रे हे करत बसू नका. त्याचं नियोजन जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी व्हिडिओमध्ये पूर्ण एक व्हिडिओ तुम्हाला बनवून देईल, त्यानुसार किंवा त्या नियोजनानुसार तुम्ही करू शकता. पुढचं जे पीक आहे तर हे आहे गवार. आता गवार बऱ्याच शेतकऱ्यांनी यावर्षी लागवड केली नाही, का तर पाणी नाही आहे, लेबर खूप लागतं. परंतु तुम्ही गवार जर आत्ता लागवड जरी केली तरी साधारणतः 70-80 रुपये रेट तुम्हाला मिळून जाईल, कारण गवार पिकाला संधी आहे. आत्ता सध्याच्या कंडिशनला अतिशय चांगली संधी आहे, तुम्ही त्याची लागवड करू शकता आणि रेटही चांगला मिळतो. फक्त लेबर तुमच्याकडं असलं पाहिजे. गवार पिकामध्ये सुद्धा ताकंडीचा वापर जास्तीत जास्त करा, काही ऑर्गॅनिकमध्ये वापर चांगला करा, जेणेकरून तुम्हाला उत्पादन चांगलं मिळेल आणि गवारीची क्वालिटी चांगली निघेल. गवाराला जर क्वालिटी जर चांगली मिळाली तर रेट हमखास 10-15 रुपये वाढून मिळतो आणि अगदी आरामात मिळतो. तर ही साधारणतः 4 ते 5 पिकं अशी आहेत की जी तुम्ही या मे महिन्यामध्ये लागवड करू शकता किंवा जून महिन्यामध्ये काही लागवड करू शकता. आणखी मे महिन्यामध्ये लागवड करण्यासारखं काय आहे तर दुसरं आहे वांगी पीक. आता वांगी पिकावर पहा, साधारणतः जानेवारीपासून मंदी चालू आहे. आता पहा, एकाएकीच अशी मंदी हळूहळू उठायला लागेल आणि रेट जो आहे हा 300-400 रुपये कॅरेटपर्यंत अगदी आरामात जाणार आहे. तो जाईलही, थोडंसं धीर पण धरावं लागणार आहे, कारण सगळेच महिने सारखे नसतात. एखादा महिना उचलतो पण, एखादा महिना पडतो पण. परंतु ज्यांच्याकडं संधी आहे, ज्यांच्याकडं वेळ आहे, शेत रिकामं आहे आणि करू शकतात, तर अशांनी वांगी लागवडसुद्धा करा. वांगी लागवडीला जर तुम्हाला क्षेत्र जास्त करायचं असेल तर काही प्रमाणात गावरान वांगी करा, म्हणजे काटेरी वांगी, काही प्रमाणात गॅलन वांगी करा, भरता वांगं करा, जेणेकरून तुम्हाला उत्पन्न पण मिळेल, काही ठिकाणी प्रॉफिट पण चांगलं मिळेल आणि एक रेशिओ तुमचा जो आहे तोट्याचा हा कुठं राहणार नाही. पिकं करताना सुद्धा मॅनेजमेंट व्यवस्थित करावं लागणार आहे, जेणेकरून तुम्हाला काही पुढे अडचण येणार नाहीत आणि त्याचं नियोजन तुम्हाला व्यवस्थित आखता येईल. बाकी इतर काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर कमेंट करू शकता, त्याच्यावर प्रॉपर तुम्हाला माहिती देण्याचा मी प्रयत्न करेल. धन्यवाद.